सर्वोपनिषदो गावो दोग्धा गोपालनंदन पार्थो वत्स सुधीर्भोक्ता दुग्धं गीतामृतं महत्. मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपा तदहं वंदे परमानंद माधवं. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. न जायते म्रियते वा कदाश्चिन् नायं भूत्वा भविता वा न भूय अजो नित्य शाश्वतोऽयं पुराणो न हन्यते हन्यमाने शरीरे. प्रस्तुत आजच्या या शोकाकुल प्रसंगामध्ये दारातोंडी अंगणामध्ये त्या दिवशी मी उदाहरण दिलं तुम्हाला. कावळा घाणीमधून घाण सापडत होता, घाण पसरलेली होती आणि त्याच्यामधून चोच मारत होता आणि चोच मारता मारता त्यात काही चांगलं सापडतं का, चांगलं सापडतं का म्हणून शोधत होता. हा तसा दृष्टांत सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभूंनी दिलेला आहे. काकसूत्राचा दृष्टांत असा की ज्या पद्धतीने कावळा घाणीमध्ये घाण शोधतो, चांगलं शोधतो, त्याचं खाद्य शोधतो, परंतु त्या घाणीमधून काहीही खाद्य निघू शकत नाही आणि निघलंच तर त्याच्यामधून निघणारं जे सार आहे ते अमेद्यच म्हणजे घाणच असणार. त्या कावळ्याला बघून एक संत रस्त्याने चाललेले, त्या संतांनी बघितलं आणि त्या कावळ्याची इकडून तिकडून चोच मारण्याची पद्धत बघितली, त्याची चतुराई बघितली, त्याची निवडण्याची पद्धत बघितली आणि त्या निवडण्यावरती संतांनी भाष्य केलं. आणि मग संत म्हणतात की कागा कबतक करे चतुराई, हे कावळ्या, कागा कबतक करे चतुराई, हे कावळ्या तू किती वेळापर्यंत चतुराई करशील, किती वेळा चोच मारशील, इकडून तिकडून त्याच्यामधून अन्न शोधायचा प्रयत्न करशील, किती कितीही तू चतुराई जर केली तरी त्यातून तुला कदाचित अन्न सापडेल, परंतु कुठपर्यंत ही चतुराई तुझी तिथपर्यंत चालणार आहे जोपर्यंत तुझ्यावरती तुझ्यापेक्षा मोठा प्राणी म्हणजे गरुड जोपर्यंत तुझ्यावरती झेप घेत नाही. पण एकदा का तुझ्यावरती गरुडाने झेप घेतली तर तुझं चतुराई, तुझं चालाकपण कुठेही टिकणार नाही. कागा कबतक करे चतुराई, जेव्हा वरून पक्षी येईल तो काळरूपी गरुड आपल्यावरती सुद्धा टपलाय. आपल्या उशाला काळ बसलेला आहे आणि तो उशाला बसलेला काळ प्रत्येक क्षणाला सांगत असतो की बाबांनो आता तरी सावध व्हा. संतांनी वारंवार तुम्हाला आम्हाला समजून सांगितलं. प्रत्येक युगातील जो संत झालास, प्रबोधक झालास, समाज सुधारक झाला, तो संत प्रत्येकाला समजून सांगतो की बाबांनो सावध व्हा, कुठंतरी आता तुम्ही उठलं पाहिजे. उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरांनी बोधत ही वेदांची सुक्ती आहे. कुठं? जिथून या मानव जातीला सुरुवात होते, जिथून या मानवाची समाजाची निर्मिती होते, परंपरा सुरू होते, तिथूनच सांगणं आहे की बाबांनो न चौर्यम कुर्यात, चोऱ्या करू नका, न वर्मस्पर्शे, कुणाचं मन दुखवू नका, उत्तिष्ठ जाग्रत प्राप्य वरान निबोधत. उठा, जागे व्हा आणि तोपर्यंत थांबू नका की जोपर्यंत तुमचं लक्ष मोक्ष सापडत नाही, तुमची मुक्ती होत नाही, तुमचं ह्या रहाट गाडग्यातून जाणं होत नाही, तोपर्यंत थांबू नका. हळूहळू जर तुम्ही जवळजवळ आले तर प्रत्येक संत प्रत्येक संत वेदांपासून चालत आलेली सुक्ती आहे. मग श्रीमद Bhagvad gita घ्या, वेदांचा काळ आपल्याला सांगता येणार नाही. गीतेचा काळ पाच हजार वर्ष झाली. गीता सुद्धा वारंवार तुम्हाला सांगते की मन्मना भव मद्भक्तो मद्याजिमाम नमस्कुरु. अरे अर्जुना बाबा, तुला ह्या जगामध्ये राहत असताना तुझं ह्या जगामधून माती होईल, पण ती माती होण्यापूर्वी तू सावध हो, तू जागा हो, तू उठ, माझीच भक्ती कर, मला शरण ये. सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. सगळ्या धर्मांचा त्याग कर, तुझे मनाचे, देहाचे, समाजाचे, कुळाचे सगळे धर्म सोड, देवतांचे धर्म सोड, परंपरेचे धर्म सोड आणि माझ्या एकट्याची भक्ती हा सगळ्यात मोठा धर्म तू धारण कर. पाच हजार वर्षापूर्वी भगवान गोपाल कृष्णाने सुद्धा तेच सांगितलं. पाच हजार वर्षापासून पूर्वी सांगितलं भगवान गोपाल कृष्णाने की बाबा सावध झाला पाहिजे तू, तुझा मनुष्य देह काही कामाचा नाहीये आणि त्या मनुष्य देहातून तू जर असाच राहिला तर तुझं वारंवार फिरणं बंद होणार नाही. पण तुझं हे वारंवार फिरणं जर तुला बंद करायचं असेल, मामुपेत्य तू कौंतेय पुनर्जन्म न विद्यते, माझी भक्ती कर, तुला पुन्हा पुन्हा जन्म घ्यावा लागणार नाही. याच वाक्याला थोडंसं सोपं करण्याचा संतांनी प्रयत्न केला. बघा सज्जनो, संत कुणाचे नसतात. मायबाप म्हणतात. संत नेहमी व्यापक दृष्टिकोन ठेवतात. जे जे कीर्तनकार झाले, प्रवचनकार झाले, तत्ववेत्ते झाले, समाजसुधारक झाले, ज्ञान सांगणारे झाले, त्यांनी सुरुवातीचा जो शब्द वापरला तो मायबाप. ऐकणारी मंडळी मायबाप असते. सज्जनो, पाच हजार वर्षापूर्वी गोपालकृष्ण बोलून गेले, त्यानंतरही जनाला जनतेला समजलं नाही, म्हणून शंकराचार्यांनी सुद्धा त्याच पुनरुक्तीला, त्याच वाक्याला दुजोरा दिला. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम. बाबा, तुझा जो जन्म आहे तो पुन्हा पुन्हा जन्माचा आहे. तू परत परत जन्माला येणार, परत परत मरणार, परत परत आईच्या गर्भामध्ये जाणार आणि त्या गर्भयातना सोसणार, नरक यातना सोसणार. त्या नरकाच्या यातना सोप्या नाहीये. मलमूत्रामध्ये तुला नऊ महिने थांबावं लागतं, मलमूत्रामध्ये तुला थांबणं. आपल्या आपण एखाद्या संडासच्या बाथरूमच्या जवळून गेलो तरी नाकाला पदर लावतो, रुमाल लावतो, किंवा जर ती किळस आपल्याला वास सहन झाला नाही तर आपण पचकन थुकतो.
नाही, तुमच्या पोटामध्ये जे बाळ येतं ते नऊ महिने मलमूत्रामध्ये राहतं ना. एक दिवस आपल्याला अन्न पचलं नाही तर आपल्याला पित्त होतं, पित्त झाल्यानंतर उलटी होते आणि उलटी झाल्यानंतर हिरवं पाणी पडतं, काळं पाणी पडतं, तर ते पाण्याचा शेवाळासारखा वास येत असतो. आणि अशा पोटामध्ये त्या बाळाला नऊ महिने ठेवायचे तुम्हाला, आणि तेही साधं सोपं नाहीये ना हो. दोन मिनिटं माणूस जर उलटा टांगला गेला तर सगळं आठवतं, सगळं आई बाप दादा काका मामा देव सगळे तेहतीस कोटी एक्क्याऐंशी कोटी देव त्याला आठवतात. केव्हा? दोन मिनिटं जरी उलट राहिला तर. पण नऊ महिने पोटामध्ये बाळ उलट टांगलेले. गर्भीच्या यातना न सोसवे देवा, म्हणून करतो प्रार्थना तुझे ठाई. गर्भीच्या यातना सोप्या नाहीये, म्हणून संतांनी त्याला नरक यातना म्हटलेले. एकीकडं पाप कर्म केल्यानंतर भोगाव्या लागणाऱ्या यातना आहे आणि एकीकडं आईच्या गर्भामध्ये येण्याच्या यातना आहेत. त्या साध्या सुद्धा यातना नाहीये. त्या पोटामध्ये आल्यानंतर ते नऊ महिने, आणि मग माता भगिनी इथं बसलेले आहेत. शरीरशास्त्र असं सांगतं की बाळाला चौथ्या पाचव्या महिन्यामध्ये चमडी यायला सुरुवात होते. पाचव्या महिन्यामध्ये चमडी आली, सहाव्या महिन्यामध्ये हातपाय विकसित व्हायला लागले आणि सातव्या महिन्यामध्ये त्याच्या अंगावरती पूर्ण जसा कांद्याचं टरफल असतं ना तसं पातळ कातडं येतं. कांद्याच्या टरफलासारखं पातळ कातडं आलं. मग आईला त्या महिन्यामध्ये विशेष करून खाण्यापिण्याचं ध्यान ठेवावं लागतं. दादा, त्या महिन्यामध्ये विशेष खाण्यापिण्याचं ध्यान ठेवावं लागतं. का? कारण ते कातडं इतकं, चमडी इतकी पातळ असते की आईना थोडीशी जरी मिरची खाल्ली तरी त्याच्या सर्वांगाला दाह पडतो. तुमच्या पोटातलं जे गर्भ असतं, बाळ असतं, त्याच्या पूर्ण अंगाला दाह फुटतो, इतकी पातळ चमडी असते. अशा पद्धतीनं ते शरीरामध्ये हा जीवात्मा वाढत असतो. संतांनी बरोबर हेरलं. संत म्हणतात की पुनरपी जननम पुनरपी मरणम पुनरपी जननी जठरे शयनम. पुन्हा पुन्हा तो शब्द आहे, लक्षात घ्या. पुन्हा पुन्हा तो शब्द वापरला गेला तो याच्यासाठी की साधं सोपं नाहीये. चौऱ्याऐंशी लाख योनी मोजता मोजता माणसाला संध्याकाळ होईल, दोन दोन चार चार दिवस जातील. चौऱ्याऐंशी लाख रुपये जर मोजायचे ठरले हाताने तरी इतका वेळ लागणार आहे. एका नोटेला एक सेकंद घ्या, चौऱ्याऐंशी लाख सेकंद, त्याचे मिनिटं करा, त्याचे तास करा, तेवढे तास आपल्याला जातील नुसत्या नोटा कागदाच्या मोजायसाठी. पण चौऱ्याऐंशी लाख योनी ह्या माणसाला जन्म घ्यावे लागतात. चौऱ्याऐंशी लाख योनीमधून प्रवास करावा लागतो. आणि नुसता प्रवासच नाही करावा लागत की एकदा मच्छर झाला म्हणून संपला, एकदा गाढव झाला म्हणून संपला, एकदा माशी झाला म्हणून संपला, एकदा माणूस झाला म्हणून संपला. नाही, चौऱ्याऐंशी लाख योनीमध्ये ह्या माणसाला जन्म घेऊन एक एक योनी कोटी कोटी फेरा, किती? एका एका जन्मामध्ये कोटी कोटी वेळा त्याला जावं लागतं. साधं नाहीये ना बाबा. एकदा विचार करा, चार दिवसाचा मच्छराचा जन्म असतो, आठ दिवसाचा माशीचा असतो, चौदा दिवसाचा दुसऱ्या एखादा प्राण्याचा जन्म घ्या, किड्या माकोड्यांचा जन्म आहे. काही इतक्या क्षणांपुरते जन्माला येतात की हात इकडून तिकडं केला तरी ते मरतात. असे बारीक जीवजंतू आहे. कधी दुर्बिणीतून बघितलं तर तुमच्या लक्षात येईल, बारीक बारीक जीवजंतू आहे आणि त्या जीवजंतूचा जन्म फक्त झाला आणि मेले. मृत्यू हा सर्वांवरती टपलेला आहे. वाक्य नीट आहे का? मृत्यू ज्या क्षणी तुम्ही जन्माला आले ना, ज्या क्षणी तुम्ही जन्माला आले, बेभामपणे आपण चालणारी माणसं नीट लक्षात घ्या की बेभामपणे चालून जमणार नाही दादा. जितका आपण बेफाम चालू ना तितके हाल आपले वाईट होणार आहे. जितकं मोकळं चालू, जितकं अनितीनं चालू, कुकर्माने चालू, दुष्कर्म करत चालू, बेफामपणे दावं तुटलेल्या पोरा तुटलेल्या पतंगासारखं आपण चालू, तितके हाल आपले बेकार होणार. एक लक्षात घ्या, कारण मृत्यू काळ आपल्या उशाला आहे. काल सिराने बैठत है नित जानिये मनमाही. काळ तुमच्या उशाला बसलाय, नेहमी तुमचं त्या, तुम्ही त्याचं स्मरण ठेवा, नेहमी स्मरण ठेवा. काळाची आठवण तुम्हाला ठेवणार ठेवता येणं गरजेचं आहे. जोपर्यंत तुम्ही काळाची आठवण ठेवणार नाही ना तोपर्यंत तुमचं अज्ञानामध्ये जगणं ठीक आहे, साहजिक आहे. पण काळाची जेव्हा तुम्हाला आठवण होईल तेव्हा तुमच्या जगण्याला चाकोरी येईल. काळाची उडी पडेन बा जेव्हा, सोडविना तेव्हा माय बाप, तो सहजासहजी तुमच्या दारातोंडी येत नाही. लक्षात आलं? तो काही तुम्हाला मिस कॉल करणार नाही, तो काही तुम्हाला मेसेज पाठवणार नाही, तो तुम्हाला व्हिडिओ कॉल करणार नाही, तो तुम्हाला कुणाची चिठ्ठी पाठवणार नाही, कुणाची अप्रोच देणार नाही, कुणा नेत्याचं ना नाही. तो सहज असा चालत येईल, चालत येईल आणि उडी मारल्यासारखा तुमच्या उशाला बसल्यासारखा तो तुम्हाला धरून घेऊन जाईल. त्याची उडी पडणार आहे. उडी शब्द संतांनी याच्याकरता वापरला की तो अचानक येणार आहे. त्याला अतिथी म्हटलेले आहे, त्याला कुठलीच तिथी नाहीये, त्याला कुठलाच वार नाहीये, त्याला कुठलाच. काही माणसं म्हणतात जन्म एखाद्या माणसाचा मृत्यू झाला आणि बघा ही वेळ कशी आहे. एखादा माणूस मेल्यानंतर माणसं आवर्जून विचारता विचारतात पंचक लागलं का बघा, त्याची वेळ कशी होती बघा, त्याला मुक्ती मिळाली का बघा. नाही दादा, हे सगळे मनाच्या तसल्लीचे कारण आहेत, मनाच्या समाधानाची कारण आहेत की तुमचा त्याचा मृत्यू जो झाला तो योग्य वेळेला झाला का नाही. मृत्यूला कुठली स्थिती नाहीये साहेब, मृत्यूची कुठली स्थिती नाही. तो मृत्यू अवचितपणे रात्र पाहत नाही, अपरात्र पाहत नाही. मग हिरण्यकश्यपूचा दृष्टांत तुमच्या डोळ्यासमोर आहे. महानुभाव संप्रदाय हा ज्ञानावरती चालणारा संप्रदाय आहे, ज्ञान संप्रदाय. आणि मग ह्या संप्रदायाची प्रत्येक गोष्ट ज्ञानाची आहे, ज्ञान दृष्टीतून आहे.
एखादा मोठा माणूस योग्य रीतीनं चालत असेल तर आपण म्हणतो बघा शहाण्यासारखं त्या माणसाचं वागणं, बोलणं, उठणे, बसणे. पण मोठा झालाय पण तरीही मूर्खासारखं वागणे, पागलसारखं करतोय. माणूस काय म्हणतो, मोठा झाला पण अक्कल अजून आली नाही, वाढला पण अक्कल काही आली नाही. ज्ञान जोपर्यंत तुमच्या हृदयात डोक्यामध्ये येत नाही तोपर्यंत तुमची वाढ वाढ कामाची नाही. जसं एखादं झाड आपण लावलंय, कितीही मोठं वाढू द्या, पण त्या झाडाला आपण तोपर्यंत मोठं म्हणत नाही जोपर्यंत त्याला फळं लागत नाही. एकदा का त्याला फळं लागली आपण म्हणतो झाड आता मोठं झालं, कामाला आलं. तसा माणूस सुद्धा आपल्या बुद्धीनं वाढला पाहिजे, ज्ञानाने वाढला पाहिजे. हिरण्यकश्यपूचा मी तुम्हाला दृष्टांत सांगत होतो. मृत्यूसमोर चालाकी कुणाची चालत नसते, लक्षात आलं? चालाकी काहीही कामाची नाही. तुम्ही कितीही चालाकी करण्याचा प्रयत्न केला चालणार नाही. हिरण्यकश्यपून देवाला प्रसन्न केलं. प्रसन्न केल्यानंतर वर मागितला की देवा, या जगावरती मी राज्य करू शकतो, सगळं काही करू शकतो, मला सगळ्या गोष्टी जमतील, माझ्या हातामध्ये तेवढा पराक्रम आहे, माझ्यातली ताकद खूप मोठी आहे, पण एकाच गोष्टीला मी घाबरतो की मला मृत्यू येऊ नये, मला मरणाची भीती वापर वाटते, मला ते मरण नकोय, म्हणून त्याच्याविषयी मी पर्याय विचारायला आलोय आणि मला अमर होण्याचा वर दे. देव म्हटला असलं काही डिपार्टमेंट माझ्याकडे नाहीये, अमर करण्याची ताकद माझ्यात नाहीये, कारण तू मृत्यू लोकामध्ये राहत आहे. याचं नावच मृत्यू लोक आहे ना दादा. अमर होण्याचा प्रयत्न करूच नका, होणार पण नाही कोणी आतापर्यंत. आणि अमर जो झाला त्याला शाप आहे. अश्वत्थाम्याची सप्तचिरंजीव आहे, त्याच्यापैकी जो अश्वत्थामा आहे त्याची अजूनही बळबळती जखम कपाळाला तशीच आहे आणि ती बळबळती जखम घेऊन तो अहोरात्र फिरतोय. त्याला उपचार करायचा सुद्धा आशीर्वाद नाहीये. त्याला कुणाकडून उपचार भेटेल मग तो उपचार करून त्याला <clears throat> ती जखम बरी करता येईल, आशीर्वादच नाहीये. तू असाच जन्मभर अनंत काळापर्यंत सृष्टी जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत तू असाच राहशील असा त्याला शाप आहे. जिवंत आहे, अमर आहे, पण खाता येत नाही, पिता येत नाही, खाल्लं त्याची चव नाही, घेतलं त्याची चव नाही, कुठली इच्छाच राहिली नाही. माणसाच्या इच्छा सहजासहजी मरतात हो. बघा, सत्तर वर्षाचा माणूस जर झाला तर एखादी इच्छा पूर्ण राहील, अपूर्ण राहील. ऐंशी वर्षाचा झाला तर एखादी आणखी अपूर्ण राहील. पण नव्वद शंभरला गेला तर त्याची जर इच्छा राहत असेल तर तो मूर्ख आहे. शास्त्रकार त्याला पागल म्हणतात की शंभर वर्षाचा जगला तरीही काहीतरी इच्छा आहे. समजून घ्या की याला जीवन जमलं नाही, याला जीवन समजलं नाही. जीवन माणसाला दहा वीस वर्षामध्ये समजून येतं. समजायचं जर असेल तर दहा पाच वर्षामध्ये समजून येतं. मग हिरण्यकश्यपूला आशीर्वाद मागता आला नाही. मागितला असा की मला अमरत्व दे. देव म्हटला अमरत्व देता येणार नाही, सृष्टीच्या व्यवस्थेमध्ये मी फेरफार करू शकत नाही, बदल करू शकत नाही, ती काही माझी यंत्रणा नाही. मग देवा कमीत कमी मृत्यूच्या भयापासून तर माझी मुक्तता कर, मरणापासून तर मला वाचव.
ते म्हटले मरण तर प्रत्येकाला आहे ना हो, अमर होता येणार नाही याचाच अर्थ तुला कधीतरी मृत्यू होणार आहे. मग हुशार होता, ब्राह्मण होता, आणि हुशार असल्या कारणानं वर मागितला, असा वर मागितला की देवा जर तुला मृत्यू द्यायचाच आहे, अमरत्व तुला देता येणार नाही, ते एक काम कर, मला दिवसा मृत्यू नको देऊ. बघा काय, मला दिवसा नको देऊ, रात्री देऊ नको. ठीक आहे, देव म्हटले तथास्तु, काही अडचण नाही, दिवसा तुला मृत्यू येणार नाही, रात्रीचा तर बिलकुल येणार नाही. पुढचं काय, माणसाच्या हातून नको, बाईच्या हातून नको, जनावराच्या हातून नको. देव म्हटले तथास्तु, काहीच अडचण नाही. आणखी काही राहिले, घरामध्ये पण नको आणि बाहेर पण नको. बघा चालाकी किती असते माणसाची. पण तू लाख करे चतुराई, तू लाख करे चतुराई, कर्म का भेद मिटे ना रे भाई, कर्म का भेद मिटे ना रे भाई, तू लाख करे चतुराई. तुम्ही कितीही चतुराईपणे केली, कितीही चालाकपणा केला, कर्माचा भोग सहजासहजी संपत नाही, मिटणारच नाही, मिटणारच नाही. आणि मग हिरण्यकश्यपून तीन गोष्टी मागितल्या. घरात मृत्यू नको, बाहेर नको, माणसाच्या हातून नको, देवाच्या नको, बाईच्या नको, जनावराच्या हातून नको, चालेल, रात्री नको, दिवसा नको, चालेल, देव तथास्तु म्हटले. पण अनिती वाढली दादा. पुढं चरित्र तुम्हाला माहिती, मी ओघवतो, तुम्हाला सांगतो. अनिती वाढली, दुष्कर्म वाढले, आणि दुष्कर्म वाढल्यानंतर त्याला फळ देण्याची पाळी आली, त्याला दंड देण्याची, शासक होण्याची पाळी आली. आणि मग नर्स विष्णूने अवतार घेतला, पण तो नरसिंहाचा अवतार आहे. हिरण्यकश्यपूला मारण्यासाठी नरसिंहाचा अवतार झाला. तो अवतार कसा झाला? खालचं शरीर माणसाचं आहे, पण हाताला वाघाची सिंहाची नख आहे, जबडा सिंहाचा आहे. त्यांनी वर मागितला होता की माणसाच्याही हातून नको, बाईच्याही नको, देवाच्याही नको. पण त्यांनी काय केला, नर अर्धा केला आणि तोंड सिंहाचं केलं. रात्री नको, दिवसा नको, संध्याकाळच्या वेळेला मृत्यू दिला दादा. घरामध्ये नको, बाहेर नको, दाराच्या उंबऱ्यावरती आणलं. आणि मग शस्त्राने सुद्धा नको, हे सुद्धा मागितलं होतं. कुठलं शस्त्र मला वापरलं वापरून मला मृत्यू नकोय, तलवार नको, भाला नको, काहीच नको. मग युक्ती बघा, नखांनी फाडून त्याचा मृत्यू झाला. दाराच्या उंबऱ्यावरती नरसिंहाला नरसिंहाने हिरण्यकश्यपूला ठेवलेले मांडीवरती ठेवलेले, अर्धा घरामध्ये अर्धा बाहेर आहे. दिवस नाहीये, रात्र नाहीये, संध्याकाळची गोरज मुहूर्ताची वेळ आहे. माणूस नाहीये, देव नाहीये, बाई नाहीये, पशु नाहीये, अर्धा पशु आहे अर्धा माणूस आहे आणि शस्त्र कुठलंच नाहीये. मांडीवरती ठेवला, पोट ठेवलं आणि पोटाला चिरफाड केली, पोट टराटरा फाडलं आणि तिथंच हिरण्यकश्यपूचा मृत्यू झाला. काळाची उडी पडेन बा जेव्हा सोडविना तेव्हा माय अष्टदळ उभे ना, हजारो सैनिक उभे, हजारो <clears throat> सेनापती उभे आणि सगळं काही तटबंदी असताना, बंदोबस्त असताना नरसिंहाचा मृत्यू झाला. किती अवघड आहे हो. तुमच्या कर्मावरती आधारित, तुमची कर्म जशी असतील तसं मृत्यू तुम्हाला येणार.